नमस्कार, Bhakt Niwas या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत देवी मातेचे सुंदर भजन. भजन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. नवरात्रीत माहूरला गर्दी फार दाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडेना वाट. नवरात्रीत माहूरला गर्दी फार दाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडेना वाट. आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, मन लावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. सुवासिनी साऱ्या तुझी ओटी भरतात, हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट. सुवासिनी साऱ्या तुझी ओटी भरतात, हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट. आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, मन लावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. गरिबाची चटणी भाकर मानून घे ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावर ने ग. गरिबाची चटणी भाकर मानून घे ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावर ने ग. आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, मन लावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, ये ग धावुनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी.